सेनगाव तालुक्यातील ताकतोडा या ठिकाणी सरकार कर्जमाफी देत नसून उपोषणाची दखलही घेत नसल्याने आज दिनांक 27 जून वार गुरुवार सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास शेतकऱ्याने स्वतःची दुचाकी पेटवत सरकारचा निषेध नोंदवला आहे. मागील 4 दिवसापासून नामदेव पतंगे यांच्यासह शेतकऱ्यांनी कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी ताकतोडा या ठिकाणी उपोषण सुरू केले असून मात्र अद्यापही सरकारने दखल घेतली नसल्याने शांताराम सावके या ताकतोडा येथील शेतकऱ्यांनी स्वतःची दुचाकी पेटवत सरकारचा निषेध नोंदवला आहे.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पीक कर्ज माफ झालंच पाहिजे. पीक कर्ज, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पीक विमा.